मराठा महासंघ शिवभक्तांकडून शिवजयंतीनिमित्त शिवरायांना अभिवादन. निघोटवाडी, दिनांक एकोणावीस फेब्रुवारी. आज संपूर्ण विश्वातील तमाम हिंदू माया भगिनींचे आराध्य दैवत, जाणता चारित्र्यसंपन्न स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा मानबिंदू, मराठ्यांचा हृदयसम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निघोटवाडी फाटा बायपास मंचर येथे राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले, निलेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, सामाजिक कार्यकर्ते संजय शेठ निघोट, प्रशांत बानखिले, संतोष निघोट, शांताराम गुंजाळ, प्रभाकर शिंदे, नंदकुमार निघोट, अभिषेक निघोट, कारेगावचे संतोष सनस, चंद्रकांत कराळे, पिंपळगावचे मंगेश राक्षे, संदेश राक्षे, पिंटू बानखिले, भरत निघोट, भीमाशंकर मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी व याशिवाय कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूतून श्री भीमाशंकर येथे दर्शनासाठी चाललेल्या शिवभक्तांनीही शिवरायांचा अभिमान व्यक्त करत अभिवादन केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक अनिल निघोट यांनी राजमाता जिजाऊ साहेबांनी रयतेवर प्रेम करायची व मराठी माती, मराठी माणसं, हिंदू समाजावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांस संपूर्ण हिंदुस्थानातून उखडण्याची इच्छा शत्रूंविरुद्ध अनेक युद्ध पु करून पू पूर्ण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त संपूर्ण विश्वात या आदर्श राजाला अभिवादन केले जात आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत शिवरायांना नमन करून शिवरायांचे पूजन करण्यात आले. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी संपादक प्राध्यापक अनिल निघोट.
शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.